येताना आपण इथनं आलेलो घरना गावावरना, आता आपण इकडे चाललेलो आहे. इथं खूप फार्म हाऊस पण आहेत. आणि तर आता शनिवार रविवार होता ना, सुट्ट्या होत्या शनिवार रविवार सोमवार, ते सगळे फार्म हाऊस फुलच होते. आणि डॅमवर पण आता पाऊस धरण भरलेला नाही तरी पण डॅमवर बाकीची माणसं तरी जातात. जर काय तिथं चिकन तंदुरी करतात, चिकन रान करतात, बिर्याणी करतात आणि मजा करतात.
डॅम पूर्ण दाखवायला न्यायचा आत.
हा आताच जाऊ आपण, पूर्ण दाखवू ना तुम्हाला डॅम.
बांधावर जायचं त्या.
हा बघा, इथनं जायचा रस्ता आहे. आता रस्ता झालेला आहे हा बहुतेक, पहिले झाला नव्हता. इथं कामं चालू आहेत रस्त्याची साफसफाई. तर पहिले रस्ता खूपच खराब होता, आता उलट केलाय, चांगला केलाय. असा पूर्ण जागोजागी खड्डं होतं. आता असा बैलगाडी कशी जाते तशी आपली गाडी न्यायला लागत होती, ह्याच्यापेक्षा पण स्लो आता जाते ना, या गाडीपेक्षा पण स्लो एवढी गाडी न्यायला लागत होती. पण आता तर बरी आहे. तुम्हाला दाखवतो पण धरणावर जाऊन. कोंडगावला वरती डॅम आहे, चला तुम्हाला दाखवतो डॅम.
बिबट्या.
इथं बिबट्या आलेला बघा, तुम्हाला दाखवतो नंतर. तर चालत्या गाडीत नाही दाखवत येतात, तर डॅम दाखवतो चला. इथला रस्ता आहे.
नाही, इथून कशी गाडी नेशील रे?
स्टॉप व्हिडिओ करायची नाही, दा-, दाखवायला पाहिजे. इथं दरी आहे. वेदू तू घाबरू नको. बास इथनं आता स्टॉप करतो व्हिडिओ. चलो डॅमवर. हो, इथनं इकडं समोर जायचं आहे रस्ता डॅमकडं. हो हा बघा डॅम. आणि इकडं आमची सहल येते, ते झाड आहेत ना तिकडं.
दरी आहे
हा इ-, इथं पण खूप मोठी दरी आहे. आई जामच अशी कॅमेरा हलत असेल तर समजून घ्या, इथं जामच दगडी बिगडी आहे.
डॅमवर आलेलो आहे मी आणि वेदू आलेलो आहे डॅमवर. हा बघा, अजून पण खूपच भरलाय डॅम. आणि हा नवीन बांधलाय डॅम, हे जुना होता, पूर्ण तडेबिडे गेलेले. तर सगळी ती जी तो डॅम तुटायची खूप भीती वाटत होती, म्हणून तो नवीन बांधलेला आहे. आणि तिकडं फार्म हाऊस पण आहे, दिसला? हा बघा, आणि खूपच मस्त वाटतो इथं, पूर्ण हिरवागार आहे. बघा ना तुम्ही, तुम्हाला दिसतच असेल बघा, पूर्ण हिरवागार आहे. आणि इथं पण फार्म हाऊस आहे माझ्या मागं, तुम्हाला दिसतंय. हा बघा, पूर्ण चांगलं बघ, किती स्वच्छ आहे इथं, खूपच स्वच्छ आहे. पाणी पण किती क्लीन आहे. आणि ती बोट दिसते, ते घर दिसते पाण्यात, तो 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 बघा, तो पाण्यातला घर दिसतोय. त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलाय. आणि इथं मासे बिसे पाळतात, नंतर मासे मोठे करतात, मग ते विकतात. खूप मोठे मोठे मासे आहेत तिथे. इथे अजून प अजून मासे सोडलेत, खूप मोठे मोठे मासे आहेत. आता त्याला आता मी जरा पाय धुतो, पाय पण जामच माखलं ते बघा, असा पाय धुतो. वेदू चल पाय धुवायला. तुला कसं वाटतं वेदू इथे येऊन?
मस्त.
असा मस्त वाटतो.
इथं इथं जाऊन खोल.
आणि आमची इथं जाताना तर मी बघितलं चिलाईची मंदिर लागलेला, तुम्हाला चिलाईच्या मंदिराचं इथलं पण दर्शन दाखवतो. तिथं ती देवी पण नवसाला पावते, चिलाईची देवी नवसाला पावते. तिथं खूपच गर्दी येते. हे छोटे छोटे मासे आहेत, हे दिसलं का वेदू तुला? हे बघा, आता पाय धुया. हे बघा, जरा तुम्हाला थडक्यातच दाखवते, नाही तर नदीत धरणात प- पडला ना मोबाईल तर गेला, परत नाही भेटायचा. हे बघ, इथं खेकड्यांचे बिल आहेत. अगं केवढं मोठं खेकड्यांचं बिल आहे. चिंबोरी बिंबोरी इथं असते खूप. तर इथं तर खूपच चिंबोऱ्या भेटतात. गावाकडे ना चिंबोऱ्या खायला, मासं खायला गावाकडेच मजा येते, हे कुठं मजा येत नाही. बघा, वेदू काहीतरी घोर सोचमध्ये तो डुबलाय. वेदू काय विचार करते काय माहिती, विचार करते वेदू ते मासं पकडू की काय, त्याला खायची इच्छा झाली वाटतं. अरे हो, नको मारू नको, नाही भेटायचं तुझ्या तावडीला.
तर तुम्हाला चिलाईचे मंदिर दाखवतो, चला. आता आम्ही चाललोय चिलाईच्या देवीच्या इकडे चाललेलो आहे. डॅम तर बघून झाला, खूप मस्त वाटला. असा थकवा होता तो सगळा निघून गेला, कंटाळा आलेला तो पण निघून गेला, असं मस्त प्रसन्न वाटला. आता आपण जाऊ चिलाई चिलाईच्या देवीच्या इथे जाऊ. ती सगळ्यांना पावते, नवस बोलणार तर पावतेच पावते. प्रसन्न देवी आहे ती. तिचं मंदिर उघडं आहे की नाही ते माहिती नाही, आपण तिकडे जाऊन बघू. बंद असला तर बाहेरूनच दर्शन घेऊ आणि चालू असलं तर आतून दर्शन घेऊ. काय काय इथं खड्डे पण आता बनवायला घेतलाय तरी पण खड्डे. हम्म. हा इथना आत इथना चिलाईच्या देवीची इथं जाण्याचा मार्ग आहे. हा बघा बोर्ड, चिलाई देवी, श्री चिलाई देवी मंदिर इथनं. हो हो इथं खडी आहे, गाडी स्लीप होते, एकदम हळू हळू जायला लागल. बघा नवरात्री महिन्यात ना खूपच इथं गर्दी असते. सगळी चिलाई देवीला जातात, भोराई देवीला जातात. भोराई देवी इकडे नाहीये, ती गावाच्या मागच्या साईडला आहे भोराई देवी. तुम्हाला कधीतरी गेलो ना भोराईला तर तुम्हाला दाखवर भोराई देवी पण. येतो आपण जाऊ आपण भोराई देवीला. आपण मावशीला मावशीला बनवू.
पाणी मागतो ना.
हा बघा इथनं वरती जायचं आहे देवीकडे. हे इथनं वरती.
पोपट, ब्लॅक पोपट.
अरे यार पोपटच होता. चला भावांना, आता आपण आलेलो आहे चिलाई देवीचे इथे. हे बघा न पूर्ण वरती जायचा असतो. चला आपण वरती जाऊया. खूप त्या बैलाने धावडवला. चलो चिलाई देवी. हा बघा चिलाई देवीचं मंदिर. हा बघा, हा दिसतंय ना, हे चिलाई देवीचं मंदिर आहे. आणि इथे पण बाहेर पण देव आहेत, दाखवतो. आणि त्यांचे पाया पडू आपण.
हा बघा, दिसते की नाही मला? हा एक देव आहे. पाया पडू. बघा, इथे पण देव आहेत, पाया पडून घेऊया.
कोण नाही
या दगडीला हा वेदू बोलतोय, ही दगड आहे ना, या देवाला कोणच उचलू शकत नाही, एवढी जड दगड आहे. हे देवाचं स्थान आहे, तर पाया पडू आपण. चला देवाच्या मंदिरात,
लॉक लावलेला आहे.
चला मंदिरात बघू लॉक लावलाय का, आता बाहेरून दर्शन घेऊ.
येस.
नाही नाही, लॉक नाही लावला वाटतं. ओ नो, हा बघा ते लॉक लावलेलं आहे. तर आपण बाहेरून दर्शन घेऊ. की बघा, मला दिसतच असं चिलाई देवी, ही चिलाई देवी आहे. आणि आता आपण तिचं दर्शन घेऊ. हा वेदू, तू पकड. बघा इथं खूपच मस्त वाटतो. इथं पण हरियाली आहे, खूप मस्त वाटतो. बघा इथं जामच मला मजा येते. अशा जागी मग फिरायला आवडतो ना, सगळीकडे मग फिरायला आवडतो. मग फिरायला फिरलो ना तर जसं मजा येते, कामात काम करायला पण मजा येते. मग काय कंटाळा नाही येत असं फिरलो तर. नवीन नवीन जागा बघायच्या असतात, पण
पुन्हा भेटा पुढच्या ब्लॉग मध्ये.
पण कोण घरचे ऐकतच नाही. नाही जायचा नाही जायचा असेच बोलतात. आता आम्ही मालवणला जाणार आहोत, त्याची आम्ही तुला व्हिडिओ पाठवू. वेदू पण येईल का नाही येणार त्याचा काय माहिती नाही, कारण की त्याची परीक्षा पण आहे. त्याच महिन्यात आम्ही जाणार आहोत मालवण,
कधी?
मार्चमध्ये जाणार आहोत. आपण मंदिरातनं निघालेले, आता आपण घरी जाऊया. चला तर मग ना, मी आताच घरी आलेलो आहे शेतावरनं, आणि तुम्हाला हे पण दाखवला, काय बोलतात धरण दाखवलं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.